नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षेत जाहिरातीवर आधारित प्रश्न हे कसे विचारले जातात ते आज आपण पाहणार आहोत. जाहिरातीवर आधारित प्रश्न. पुढे दिलेल्या जाहिराती लक्षपूर्वक वाचा व त्याखालील प्रश्नांच्या योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. जाहिरात पाहूयात. आनंदासाठी कला व कलेसाठी सोहळा, कलामंच व कलाप्रेमी मंडळ आयोजित तालुकास्तरीय भव्य रांगोळी प्रदर्शन. शाहूवाडी तालुक्यातील सर्व माध्यमांच्या शाळातील मुलामुलींच्या कलागुणांचे प्रदर्शन. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी अवश्य भेट द्या. विशेष रांगोळी दालन. पाण्यावरील व पाण्याखालील उत्कृष्ट रांगोळी कला. दिनांक आहे चोवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर. त्यानंतर वेळ सकाळी अकरा ते सहापर्यंत आणि स्थळ दिलेलं आहे वारणा विद्यालय, कातोली, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. अशा पद्धतीनं जाहिरात आहे, ती आपण काळजीपूर्वक वाचायची आणि त्यावरती विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहे. आता जाहिरातीवरील प्रश्न कसे विचारले जातात ते आपण पाहूयात. प्रश्न पहिला, रांगोळी प्रदर्शन कोणत्या स्तरावर भरणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी पहा की तालुकास्तरीय भव्य रांगोळी प्रदर्शन तर कोणत्या स्तरावरती भरणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तालुका स्तरावर, ऑप्शन क्रमांक दोन. त्यानंतर प्रश्न दुसरा, रांगोळी प्रदर्शन किती दिवस सुरू राहणार आहे? तर बघा, या ठिकाणी दिनांक दिलेला आहे चोवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर, सलग सलग चार दिवस या ठिकाणी भव्य रांगोळी प्र प्रदर्शनाचे आयोजन भरणार आहे. त्यामुळं आपल्या या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, चार. त्यानंतर प्रश्न तिसरा, रांगोळी प्रदर्शनाचे खास वैशिष्ट्य काय आहे? तर या ठिकाणी जाहिरात वाचायची आहे.
बघा, विशेष रांगोळी दालन म्हणजे या रांगोळी प्रदर्शनाचे वैशिष्ट्ये पाण्यावरील व पाण्याखालील उत्कृष्ट रांगोळी कला हे या प्रदर्शनाचे विशेष वैशिष्ट्य आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पाण्यावरील व पाण्याखालील रांगोळी. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.